आमच्या गौरी दिदीचे शूज निखळतात आहेत सारखे सारखे.
माझे पण
स्लिपरी आहे, उतरायला एकदम तीव्र उतार आहे, पाय सरकतात. आमचा रेश एकदम हळूहळू उतरतोय, आमची गौरी पण एकदम हळूहळू हळू उतरते. ये परत एकदा Dinu Mohite सोबतच्या या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे.
तुमचे स्वागत.
आताच आमचा काळधेर किल्ला झालेला आहे, पण आता आम्ही अशा ठिकाणी जातोय, खूप मोठं ट्विस्ट आहे त्या किल्ल्यावरती, खूप बघण्यासारखं आहे त्या किल्ल्यावरती. आणि आमचं पाणी संपलेलं आहे आणि त्या किल्ल्यावरती आम्ही जाणार आहे. आम्हाला जवळ 2 ते 3 तास चालावं लागणार आहे. सतीशभाईने पाणी भरलं आहे आणि
पिऊ इकडे बघू. जरा कचरा काढून बघ,
पाणी संपलं आहे आमचं, कारण पाणी महत्त्वाचं आहे.
थोडा कचरा आला.
हे सह्याद्रीतलं पाणी प्यायला खूप मजा येते,
त्याच्यामध्ये स्वाद.
स्वाद असतो. <laughs> परत एकदा राजधेर किल्ल्याकडे रवाना होतोय आम्ही. काळधेर किल्ला, काळधेर किल्ला करून
एवढी काय होतं बरं.
जस्ट त्याच समांतर धारेने जातोय. पठार चालतोय आम्ही. पुढं पुढं पुढून घ्या, पुढून पठार चालतोय आम्ही. चाललेलं पठार आता तो फुल असा ट्रॅव्हल्स मारायचा आहे सगळा गोवा बघत. त्यानंतर पडलो होतो. खूप सारी झाडे, वाटा मोडलेल्या आहेत सगळ्या आणि वाटा दिसत नाहीत, तरी वाटा काढत काढत आम्ही पुढे चालतोय. हे गौरी, हा गांडभारी आहे ना? हा ट्रॅव्हल्स पूर्ण मारलेला, हा डोंगर आता चढला आम्ही. आमचा रेयांश, रेयांश गौरी, हा ये तू, ये तू, खतरनाक, दे दे स्टिक दे, खतरनाक रेयांश काठी घे. हा चढ इथे.
जंगल किचकट का?
खूप आम्ही आता एकदम खडी चढाई म्हणजे 90-90 डिग्रीचा कडा चढला.
रायगडच्या आसपास रायगडला हे करण्याकरता बरेचसे फोर्ट आहेत.
रेयांश पण चढला आमचा. लास्टला माणूस हा आला.
माणगावपासून आणि ह्याच्यापासून.
पुढे हे सगळे आमचे होते शिलेदार. रेयांश, गौरी कसं वाटलं का? <laughs> गौरीच्या गुल झाले होते सगळ्यांच्या. <laughs> रेयांश थोडं हा चढले.
चढले ना, चढले एवढ्या छोट्या मग.
चढले एवढे खरंच चढले.
खालूनच ना?
खालून शिडी आहे.
ते शिडी आहे वरती जायला लोखंडाची.
लोखंडाचं पायऱ्या आहेत.
तू आला होता त्याच्यात?
मग मग
कुठे त्या साईडला आहे का?
पुढे रॅश पुढे हात नको लावूस. किल्ल्याच्या भिंतीला आता ठेचून आता आम्ही चालतोय. हा बघा किल्ल्याचा कडा. रॅश इकडे बघ गौरी.
ओके.
हा सर थांबा.
बोल कर. हा, तो मार्केटमध्ये आहे ना, तो बघू मग दुपार.
कशाला गवत झाडी बिडी गवत. आमचा प्रवास आता चालू आहे, कारण वाट चुकलोय आम्ही. गाड्याच्या साईडून साईडून यायचं होतं, चुकून घेतली. झाडांमुळे ते वाट चुकलेली आहे. आता परत खाली उतरून वरती जायचं आहे गवतातून. वाटेने फुल आम्हाला चकवा दिलाय
काटेरी झुडपं पार करणं लय अवघड आहे.
काटे झुडपच त्रास होतो.
आम्ही तुम्हाला मी तिथं सांगितलं, त्या झाडात ते काय नेहमी झाड नाही.
आणि खूप त्रास झालाय. सगळे थकलेले आहेत आम्ही आता. कंटिन्यू 7:30 वाजल्यापासून 8:30, 9:30, 10:30, 11:30, 12:30, 1:30, 2:30, 3:30,
ए साखळी घ्यायची नाही ते. आहे काय आहेत आपल्याकडे येडी ते आहेत आपल्याकडे भरपूर.
7 तास चालते, 2:15 झालेत.
हा, आणि ती आणि अगं नाही फुटली.
ते पाण्याच्या टाक्या आहेत का इथे? दरमजर करत 1.5 ते 1.75 तास आम्ही
धरण नाही ग, वॉटरफॉल आले.
प्रवास करत या किल्ल्याला पूर्ण वेळा मारलेला होता, म्हणजे प्रदक्षिणा मारलेली, अर्ध प्रदक्षिणा. आणि आता पायऱ्यांपाशी पोचतोय. परवा आलो पाण्याची टाकी आहेत,
तिथं आपण पाणी भरून नाही.
दोनच पाण्याची टाकी इकडे, मोठी पाण्याची टाकी. पोचतोय. <laughs> पहिली शिडी बघ किती बेकार होती ती. रॅश साईटून चालायचं इकडून. परत एकदा दरवाजात, दुसरी वेळ आहे आपली राजधेरला येण्याची. ही अशीच वाट आहे. पाण्याच्या टाकीच्या इथून बसलो, खूप थकलोय. आमचा एक ट्रेकर्स अजून यायचा आहे. रेश झोपला. ते त्या शूजचं काढ. हे बघ सगळे सगळे गवत गेला आतमध्ये.
हाँ, थोड़ा झाड़ कम है ना.
वाड्यांचे अवशेष ते पाहायला मिळतात आपल्याला. तिकडूनच उतरता येतं. हा तलाव.
पप्पा, कोणीतरी आवाज दिला का? दादा.
ओय, इकडे ओय! काय नाही
पाणी आहे त्याच्यात.
नाही काय आलं लास्ट टाइम आलं तुझे पाण्याचं टाकं बघितलं नव्हतं. खराब आहे पाणी सगळं. हा सेम सेम, पण हे टाकं भरलेलं आहे.
पाणी येते, पाणी घेते.
आहे पाणी
बघूया, पाणी क्लीन आहे वाटतं. थंड आहे काय बघूया.
दिसतंय काय? चला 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 चला, काबू कंपनी आहे सगळी. चला रे. तर ह्या बघा पायऱ्या, ह्या पायऱ्या राजसदरीकडे जातात. हा मार्ग सगळा, हे राजसदर आहे इकडे.
नशीब तुझं खराब.
काय झालं? ए चल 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 यार, चल चल चल.
ते पण तसंच.
राजसदर हे पूर्ण राजवाडा होता, राजसदर होते. आणि आमची चिल्ली पिल्ली चाललेत घरी. आता खाली जातो बेस्ट विलेजला. हा पूर्ण राजवाड्याचा भाग होता.
टोटल 20 होईल आजचं.
आजचं 20 ना खाली उतरेपर्यंत सरळ चलत सावकाश. एक एक पाय टाक खाली, एक एक पाय टाक खाली, बसून बसून आरामात आरामात, हा आरामात. हा काय भाई तो आला नाही?
काय दादा वर्षा, काय दादा वर्षा, थंड पाणी पिताय का?
झोप
एक झोप घेतली काय?
झोप झाली.
थंड पाणी, थंड पाणी.
झोप झाली. ॲव्हरेज पाठीवरती 5 किलो वजन तरी असतंच प्रत्येक गडावरती जाते.
म्हणजे नुसतं पाणी घेतो, बाकी काहीच नाही घेत.
तेवढं तरी सामान सर्व आज केव्हा तरी चुकून मी ठेवतो थोडं सामान काढून, नाही तर माझी बॅग
चला नाश्ता आमचा झालेला आहे.
ते स्पेअर कपडे असतात तेवढेच काढून ठेवतो बाहेर.
या तुम्ही पण खजूर खावा या.
खजूर खावा, मी खाल्ले 2-3.
लय गोड गोड आहे.
फायनली आता आम्ही नेहमीच्या वाटेने उतरलोय. खूप आज हा ट्रॅव्हल्स मारावा लागला होता. हा दिसतो तेवढा नाही, त्याच्या पलीकडे पण तेवढाच आहे. हा असा पूर्ण फिरलेला किल्ला आणि त्यामुळे दमलेच सगळे आमचे. एक एक तर रडकुंडीला आले होते.
ए चिंचा चिंचा, ए चिंचा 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 चिंचा, ए
आंबट असेल, जास्त खाऊ नको.
खूप सारे चिंचा आहे तिथं. फायनली आमच्या आज 2 किल्ले झाले, तर रेंज ट्रेक झालेला आहे. खूप थकलं. सकाळी 7:30ला सुरुवात केलेला प्रवास आज 4:30 वाजेपर्यंत येऊन थांबलेला आहे. जवळजवळ 8-8.5 तास प्रवास आमचा झालेला आहे. रेयांश, कसं वाटतंय आजचा ट्रेक करून? हा,
चांगलं वाटतंय.
हाय, ते बाथरूमला गेलो.
ओके.
पर राजदीपने लय
हे आम्हाला एक बाटली देता का?